नमस्कार, समाज भारती चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. आजची बातमी आहे साहित्य क्षेत्रातील एका महत्त्वाच्या सन्मानाबद्दल. परतवाडा येथील सुप्रसिद्ध कवी श्री गजानन मते यांना नुकताच आद्यकवी श्री मुकुंदराज स्वामी साहित्य गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. अभिनंदन. हा गौरव सोहळा सौंदर्याने नटलेल्या निसर्गाच्या कुशीत वसलेल्या श्री क्षेत्र आंभोरा देवस्थान येथे पार पडला. श्री हरिनाथ पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त व्यवस्थापक मंडळ आंभोरा आणि विदर्भ साहित्य संघ शाखा मांढळ यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आद्यकवी श्री मुकुंदराज स्वामी साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. याच कार्यक्रमात कवी श्री गजानन मते यांना शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. ह्या महत्त्वपूर्ण प्रसंगी आंभोरा देवस्थानचे अध्यक्ष श्री रत्नाकरजी ठवकर आणि सचिव श्री केशवराव वाडी भस्मे हे उपस्थित होते. संमेलनाच्या व्यासपीठावर महान कवी नरांजे सर यांनी अध्यक्षस्थान भूषवले. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून आदरणीय गायकवाड सर, नागपूर, सौ मंगला ढाके, भंडारा उपस्थित होत्या. कविवर्य संजय तिजारे सर आणि सुंदर सूत्रसंचालन करणारे आदरणीय दुलेवार सर यांचीही व्यासपीठावर उपस्थिती लाभली. या संमेलनात अनेक कवयित्री आणि कवी यांनी निसर्गकाव्य, प्रेमकाव्य आणि सामाजिक काव्यांवरील कविता सादर करून हा कार्यक्रम अधिक मनोरंजक आणि अविस्मरणीय केला. याप्रसंगी प्राध्यापिका डॉक्टर विद्या ठवकर यांच्या आहारामृत या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. आणि आता या पुरस्कार विजेते कवी गजानन मते यांनी सादर केलेली कविता ऐकण्यासाठी सज्ज व्हा. ऐकूया.
पाहतो मी झरण्यातुनी दुधाचा अभिषेक वाहतो मी. ध्यानस्थ रान सारे, ध्यानस्थ रान सारे, हा भक्ती भाव भोळा. रानात हिंडताना येतो वयात 16. या काळजास माझ्या फुटतो नवीन डोळा. रानात हिंडताना येतो वयात 16. रिमझिम श्रावणाची हा गारवा गुलाबी, रिमझिम श्रावणाची हा गारवा गुलाबी. मज गाठते अचानक धुके हजर जवाबी.